लक्ष गेलं तर सापावर?
माझं, मी पाणी प्यायला गेले, टाकीजवळ सरळ लांबा.
हा. घराला. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सनमा हॉस्पिटल या ठिकाणी आलो. विनोद भीमराव पाटील यांच्या इथे, यांच्या घरात एक साप निघाला आहे.
हा, नाही.
बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू.
भीती वाटेल तर त्याला बाहेर पडतो.
कशात आहे? किचनमध्ये. फोन आला होता तुमचा, बघितलं. कशात आहे? खाली कोपऱ्यात. घ्या पकडून.
बाबू.
घ्या न, पकडून घ्या, बाहेर घेऊन टाका.
गेला पाहिजे.
नाही, आराम घ्या, बाहेर घ्या डायरेक्ट. काडीच काम नाही, बिनविषारी साप आहे ना तो. इथून दुकानातून. ए भैया, भरणी दे ना एक. बघू शकता मित्रांनो, हा एक बिनविषारी साप आहे, इंडियन रॅट स्नेक. बिनविषारी, चावला तरी काय होत नाही. नाही. धामण साप शेतकऱ्यांचा खरा मित्र. सध्या ऊन जास्त तापत आहे, त्यामुळे साप असे थंड ठिकाणी घरात येत आहेत. त्यामुळे अडीअडचण ठेवू नका. अडचणीत हात टाकताना काळजीपूर्वक टाका. बस झाली, चालते.
का मोठी आणू यांच्याकडे?
नाही नाही, बस.
हे झालं. एवढा मोठा आहे.
बिनविषारी आहे. लावायचा का हात? धामण साप आहे.
तुम्ही व्हिडिओ काढला तो?
कोणाच लक्ष गेलं तर सापावर?
माझं, मी पाणी प्यायला गेले, टाकीजवळ सरळ लांबा.
घराला नळे वगैरे आहेत का काही?
हा?
नळे वगैरे आहेत का काय आतून?
नाही, नाही.
उंदरं वगैरे?
नाही.
नाही का? चला. काळजी घ्यायची अडी अडचणी हात टाकताना, एकदम नाही टाकायचं. आता बिनविषारी साप आहे म्हणून काही भीती नाही.
हो.
<laughs> हो हो, मी धामणच पकडली होती. <laughs> झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. बिनविषारी साप धामण. लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात.